Hi. Anxiety, चिंता, अस्वस्थता ह्या आता आपल्या आयुष्याच्या एक मूलभूत अंग बनत चालल्या आहेत. जसं आयुष्याच्या मूलभूत गरजा असतात ना, अन्न, पाणी, वस्त्र, निवारा, तशी ही anxiety आपल्या आयुष्याचं एक मूलभूत अंग बनली आहे आणि त्यातनं सुटका मिळणं हे जवळजवळ अशक्य आहे. आज अगदी शाळेत जाणाऱ्या मुलापासून ते अगदी यशस्वी बिझनेसमनपर्यंत सगळ्यांना अस्वस्थता आहे. तरुणांना आहे, म्हाताऱ्यांना आहे, एखादा सक्सेसफुल आहे, एखादा अनसक्सेसफुल आहे, हेल्दी आहे, अनहेल्दी आहे, कोणी कसाही असो त्याची ह्या अस्वस्थतेतनं काही सुटका नाही आहे. त्यामुळे तिला इग्नोर करण्यापेक्षा कॉन्शियसली जर का जाणीवपूर्वक आपण अँक्झायटीला पाहिलं तर आपल्याला त्याच्याशी डील करता येईल का, हा प्रयत्न आहे. आणि हा प्रयत्न मला आज stoicism माध्यमातून करायचा आहे. stoicism माझे या podcast मध्ये दोन एपिसोड आहेत जे तुम्हाला यावरती आय बटनमध्ये मिळतील. तुम्ही जर का ते पाहिले नसतील तर ते जरूर पहा. त्यातनं stoicismची एक तोंड ओळख तरी तुम्हाला नक्कीच होईल. हे जे स्टोईक्स होते, जे stoicism FOLLOW करायचे, त्यांनाही anxiety प्रचंड होती, त्यांनाही दुःख होती, चिंता होती. आणि म्हणूनच मार्कस ऑरेलियसनी किंवा सेनेका किंवा एपिक्टेटस यांनी त्याबद्दल लिहून ठेवलं आहे. त्यांचे काही नियम होते, त्यांची काही प्रिन्सिपल्स होती ज्या योगे ते anxiety कमी करू शकत होते. हे मेडिटेशन्स मार्कस ऑरेलियसनी त्यांच्या पर्सनल ज्या नोंदी करून ठेवल्या आहेत ते ह्या पुस्तकात आहेत. तर ती प्रिन्सिपल्स, प्रमुख त्यातली दहा प्रिन्सिपल्स आज आपण बघायची आहेत, जी आपल्याला करता येण्यासारखी आहेत, प्रॅक्टिकली आहेत, शक्य. याच्यात कुठेही आपण ज्ञान देत नाही आहोत की बाबा असं करूया किंवा असं होऊ शकतं. असं शंभर टक्के होऊ शकतं, प्रॅक्टिकली होऊ शकतं आणि हे रिलेटेबल आहे. हे तुम्हाला एक एक मी जसं सांगेन तसं तुम्हाला तुमचंच कळत जाणार आहे. सो आपण anxiety कमी करायची नक्की करायची आहे आणि stoicismच्या माध्यमातून करायची आहे. कशी ते आता पाहूया. नियम क्रमांक एक, आपल्या आयुष्यातल्या छोट्या छोट्या गोष्टींवरती फोकस करूया. मार्कस ऑरेलियस म्हणतात की छोट्या छोट्या स्टेप्स घेऊया, छोट्या छोट्या ॲक्शन्स करूया, ज्या योगे तुम्ही आयुष्याची बांधणी करू शकता. या छोट्या जरी गोष्टी दिसत असल्या ना तरी those are not small things, those are little things आणि त्या महत्त्वाच्या आहेत.
कसं आहे, तुम्ही तुमच्या एका ध्येयाकडे वाटचाल करताय, ते तो गोल जो अल्टिमेट आहे तो तुमच्या आत्ता दृष्टीपथात नाही आहे, त्याच्याकडे बघूच नका. जे प्रयत्न तुम्ही आत्ता करताय त्याच्यावर शंभर टक्के फोकस करा, शंभर टक्के त्या प्रयत्नांना देऊया आपण. तुम्ही ज्या एका पायरीवर उभे आहात ती पायरी तुम्हाला दिसतीये, त्याच्या पुढची पायरी तुम्हाला दिसतीये. बस एक एक पाऊल आपण पुढे टाकत राहायचं आहे आणि हळूहळू का होईना पण आपण पुढे चालत राहायचं आहे आपल्या गोलकडे. खरं तर आपण हे सगळंच करत असतो, याच्यात काही नवीन आपल्याला कळलं नाही आहे. पण प्रॉब्लेम कुठे होतो, जेव्हा आपल्या प्रयत्नांना यश येत नाही तेव्हा आपला फोकस प्रयत्नांपेक्षा अरे यार मला हे जमत नाही आहे, मला हवा तो रिझल्ट मिळत नाही आहे या निगेटिव्हिटीकडे जातो. ते होऊ देऊ नका, ते होता कामा नये. प्रयत्न चालू ठेवायचे, तुम्ही बरोबर मार्गाने चालताय एवढं फक्त बघणं महत्त्वाचं आहे. त्या सिस्टीममध्ये जास्त आपण फोकस केला पाहिजे, गोलकडे आत्ता बघायचं नाही. सो छोट्या स्टेप्स, छोट्या ॲक्शन्स चालू ठेवायच्या. नियम क्रमांक दोन, ग्रॅटिट्यूड. आपण कृतज्ञ राहूया, कृतज्ञता व्यक्त करूया, सतत कंप्लेंट नको. आपल्याला जे काय आयुष्यात आज जे मिळवायचं आहे त्याच्यासाठी आपल्याकडे आत्ता जे आहे ते आपण जर का डोळसपणे पाहिलं, त्याबद्दल आपण ग्रॅटिट्यूड व्यक्त केली तर त्यामुळे आपल्या आयुष्यात पुष्कळ सकारात्मकता येते, पुष्कळ पॉझिटिव्हिटी येते. कसं आहे की आपल्याला दोन वेळेचं जेवायला मिळतं आहे, आपण जिवंत आहोत, आपल्या डोक्यावर छप्पर आहे, हे हे पुरेसं आहे की हे पुष्कळ नाही आहे, मान्य आहे. आपल्याला ह्यापेक्षा पुष्कळ जास्त मिळवायचं आहे, आपली महत्त्वाकांक्षाही पुष्कळ आहे. पण हे सगळं मिळवताना आपल्याला आपली anxiety नाही वाढवायची आहे, नाहीतर आपल्याला जे यश मिळणार आहे ते आपण उपभोगू नाही शकणार. त्यामुळे आपल्याकडे जे आहे ते पाहूया डोळसपणे. तुम्हाला एक गंमत सांगू, आपण प्रेझेंटला गिफ्ट म्हणतो. आज आपल्या आयुष्यात जे प्रेझेंट आहे ते एक आपल्यासाठी गिफ्ट आहे, अशी ॲटिट्यूड ठेवूया आणि वाटचाल करूया. रोजचे प्रयत्न जे आपल्या कंट्रोलमध्ये शक्य आहे, कंप्लेंट करायची नाही, जे आपल्या कंट्रोलमध्ये आहे ते आपण पाहायचं, त्याचा वापर करायचा आणि हंड्रेड पर्सेंट आपला फोकस आपल्या प्रयत्नांवरती द्यायचा, कृतज्ञ राहून. नियम क्रमांक तीन, प्रत्येक बाबतीत आपलं मत असायलाच हवं, हा आग्रह धरू नका.
आणि मत असायला हवं म्हणतो मी तेव्हा ते बोलून दाखवण्याला नाही म्हणते मी, डोक्यातच त्याबद्दल विचार करणं. आपल्या प्रत्येकाकडे आज आपली लिमिटेड एनर्जी आहे, ती आपण आपल्या संबंधित असणाऱ्या गोष्टींवरती खर्च करूया. असंख्य गोष्टी आज आपल्या आजूबाजूला अशा घडत आहेत की ज्याचा तुमच्याशी किंवा तुमच्या मताशी काहीही संबंध नाही आहे, ज्यावर तुमचा काहीही कंट्रोल नाही आहे. रोज ट्रॅफिकला शिव्या घालायच्या, अहो ट्रॅफिक रोज असणारच आहे, किती उकडतंय, उन्हाळा सुरू झाला आहे आता उकडणारच आहे, त्याच्यावर रोज <laughs> आपलं मत दर्शवण्यात काय पॉईंट आहे? त्यापेक्षा आपण आज पर्यावरणाला किती हानी पोचवतोय ह्याचा विचार करूया का? त्यांनी आपला उन्हाळा कमी व्हायला मदत होईल. प्रॉब्लेम असा आहे की डोक्यात एकदा विचार आला की चक्र सुरू होतात, हे अवघड आहे. पण काही गोष्टी ॲब्सल्युटली ज्याचा आपल्याशी संबंध नाही आहे त्या इग्नोर करणं हे बेस्ट सोल्युशन आहे त्यासाठी. त्यामुळे मग तुमचं मत दाखवण्याचा, तुमचं मत देण्याचा पुढे प्रश्नच नाही येणार. तुम्ही याच्यात एनर्जी तुमची वाचवाल, तुमचा फोकस वाढवाल. अजून काय हवंय? नियम क्रमांक चार, लोक काय म्हणतील या विचाराला अर्जंटली केराची टोपली दाखवा. मार्कस ऑरेलियस म्हणतात की आपल्या डोक्याला फक्त तेव्हाच शांतता मिळू शकते जेव्हा आपण काय करतोय, आपण काय बोलतोय, फक्त आणि फक्त त्यावर आपलं लक्ष जेव्हा केंद्रित होतं तेव्हा. लोक तुम्ही करा अगर नका करू, लोक बोलणारच आहेत. मी हा छोटासा माझा यूट्यूब चॅनल चालू करायला विचार करण्यात एक वर्ष वेळ वाया घालवला, फक्त एवढं एक डोक्यात घेऊन की लोकांना काय वाटेल, लोक काय म्हणतील. काय म्हणजे it was baseless, जे मला सुरू केल्यावरती कळलं. सो आपल्याला जे काय हवं आहे ते आपण एथिकली बरोबर करतोय ना, लीगली कायद्याला धरून जे काय आहे ते करतोय ना, एवढं फक्त बघणं महत्त्वाचं आहे. बाकी लोकांचा विचार करण्यात काही पॉईंट नाही आहे, कारण पुन्हा तेच की ते कंट्रोलमध्येच नाही आहे आपल्या. कोणी काय बोलावं हे आपल्या कंट्रोलमध्ये आहे का? नाही. सो आपल्या जे कंट्रोलमध्ये आहे, आपल्याला जे मनापासून करावं असं वाटतंय ते करायला इमिजिएटली चालू करा. आजपासून, आत्तापासून एकदा सुरू केलं की त्याला मोमेंटम येत जाणार. मला आता काही या चॅनलला प्रतिक्रिया आल्या आहेत की आम्हालाही असं चॅनल चालू करायचं आहे, पण काय होईल या भीतीने आम्ही करत नाही आहोत. काय होणार आहे? जे होईल ते बघून घेऊ ना, त्याच्यात काही म्हणजे आभाळ तर नाही कोसळणार आहे. चॅनलची एक गोष्ट, कारण जस्ट रेफरन्स तुम्हाला देता आला म्हणून, तुमच्या डोक्यात जे काही असेल ते अर्जंटली चालू करा. फार वेळ घालवू नका विचार करण्याबद्दल. म्हणजे विचार करा, पण तो एकदा फॉर्मलाइज झाला, कन्फर्म झाला की ॲक्शन पाहिजेच. लोक काहीही म्हणत नाहीत आणि म्हणली तरी बाजूला ठेवा त्यांना. नियम क्रमांक पाच, आपल्या इमोशन्सना आपण प्रोसेस करायला शिकलं पाहिजे. आपल्या भावनांना आपण प्रोसेस करायला शिकलं पाहिजे. त्या दाबून नाही टाकायच्या, इग्नोर नाही करायच्या. स्टोईक्स हे कधीही त्यांच्या इमोशन्स दाबून नव्हते टाकत, कारण ते प्रेशर वाढत जातं आणि मग एक दिवस ते उसळून वर येणार, ते उफाळून वर येणार आणि मग ते त्याचा भयंकर म्हणजे त्याचं फार मोठं नुकसान होईल. त्यामुळे आपल्या इमोशन्स आपण ओळखल्या पाहिजेत, त्या कशा वापरायच्या म्हणजे आपली anxiety कमी करायला त्याचा डोळसपणे विचार केला पाहिजे. कसं आहे, वॉटरप्रूफिंगमध्ये सगळ्यात मोठा नियम आहे की पाणी जमूच नाही द्यायचं, त्याला वाट करून द्यायची, जेणेकरून ते झिरपणारच नाही आहे. एक्झॅक्टली हे प्रिन्सिपल आहे. जो राग किंवा जे काही आपल्या मनामध्ये असेल निगेटिव्ह, ते जमू नाही द्यायचं, त्याला वाट करून द्यायची, म्हणजे ते झिरपणारच नाही. ते बॅगेज तुम्हाला कॅरी करायची गरजच नाही आहे, नाहीतर मग त्याखाली कधीतरी तुम्ही दबून जाणार. सो त्यातनं पळ नाही काढायचं आहे, त्या इमोशन्सना ओळखायचं, प्रोसेस करायचं. आता प्रोसेस करायचं म्हणजे काय, तर जर्नलिंग करायचं. सगळ्यात इफेक्टिव्ह is journaling. हे माझी आहेत <laughs> जर्नलिंगची काही वया, काही फार मला बोलायचं नाही, पण त्याच्यात मी तारखांसकट तुम्हाला काही गोष्टी दाखवू शकतो की खरंच त्याचा उपयोग होतो. आणि हे तुम्ही तुमच्यापुरतं करताय हो, हे काही कोणाला दाखवायचं नाही आहे. तुम्ही स्वतः त्या इमोशन्स प्रोसेस करायच्या आहेत, स्वतःच्या बेटरमेंटसाठी करायच्या आहेत. तुम्ही लिहायला सुरुवात करा. जर्नलिंगचा प्रचंड उपयोग होतो, प्रचंड, म्हणजे मी सांगू नाही शकत एवढा. सो भावनांपासून पळ न काढता, त्या जमू न देता त्यांचा निचरा हा व्हायला पाहिजे आणि त्यासाठी journaling is the is one of the most effective solution. So please journaling चालू करा. ह्या podcast वरती आता एक लेटेस्ट एपिसोड तुम्हाला दिसेल अपलोड झालेला, ई क्यू आणि I Q वरती येतो, म्हणजे इमोशनल इंटेलिजन्स आणि इंटेलिजन्स. तोही तुम्ही पाहून घ्या, तो तुम्हाला इथे वरती आय बटनमध्ये मिळेल. आता पुढे सरकूया. नियम क्रमांक सहा, एखाद्या गोष्टीची जेव्हा तुम्हाला धास्ती वाटते की अरे आता हे काहीतरी होणार आहे आणि मग त्याचं आपल्याला टेन्शन येतं आणि आपण त्रास करून घ्यायला लागतो डोक्यात त्याचा, आणि तो पुष्कळ काळ आपल्या डोक्यात राहतो. आणि प्रत्यक्ष जेव्हा तुम्हाला ज्या गोष्टीची भीती वाटत असते ती झाल्यावर होणारा त्रास हा बहुतेक वेळा त्या कल्पनेतल्या त्रासापेक्षा कमी असतो.
तुम्ही आठवून बघा तुमच्या आधीच्या काही प्रसंगात की ॲक्च्युली तुम्हाला ज्याची भीती वाटत होती तसं काही घडलं का, आणि घडलं असेल तर त्याची इंटेन्सिटी काय होती, म्हणजे तुम्हाला जेवढं नुकसान होईल असं वाटत होतं तेवढं झालं का? बहुतेक वेळेला त्याच्यापेक्षा ते कमीच होतं, कारण कल्पनेतच आपण खूप जास्त त्रास करून घेतो आणि ॲक्च्युली त्यांनी काही मिळत नाही आपल्याला, म्हणजे फक्त त्रासच येतो हाती. त्यापेक्षा ते आउटकम ज्याला तुम्ही घाबरताय ते डॅमेज कंट्रोल करण्यासाठी काही करू शकतो का आपण, ह्यावर जास्त विचार केला तर. कारण आता काय होईल, आता काय होईल, हे झालं तर, ते झालं तर, ह्याच्यात आपण संपूर्ण निष्क्रिय बनतो. आपल्या डोक्यात दुसरं काही येऊच शकत नाही, कारण भीतीला फक्त बळ देत असतो आपण, तर ते नाही होता कामा. आणि हा वास्तवात होणारा प्रसंग आहे, वास्तवात होणारा त्रास आहे, त्याला फेस करायला तुम्ही तयार राहा किंवा ते डॅमेज कंट्रोल करण्यासाठी प्रयत्न करा. कल्पनेत त्रास करून काहीही मिळणार नाही आपल्याला. नियम क्रमांक सात, choose not to be harmed. म्हणजे इथे स्टोइक्स म्हणतात की तुम्ही तुमच्या मनाला दुखवू नका. एखादा माणूस तुम्हाला काहीतरी बोलतोय, तुम्हाला इन्सल्ट करतोय, तुम्हाला घालून पाडून बोलतोय मुद्दामून, तर त्याला इग्नोर करा. तुमचा कॉन्शियस क्लिअर असेल तर तुम्ही ते मनाला लावून घेऊ नका. एलेनॉर रुझवेल्ट म्हणतात की no one can make you feel inferior without your consent. तुमची परवानगी जर का तुम्ही दिली नाहीत तर तुम्ही स्वतःला गौण, हलक्या प्रतीचं, इन्फिरियर असं नाही म्हणजे समजायचं काही कारणच नाही. पंकज त्रिपाठी माझा अतिशय आवडता ऍक्टर आहे आणि त्यांचा मध्ये मी एक इंटरव्ह्यू पाहिला होता, तर त्यांनी सांगितलं होतं की आप मुझे अपमानित ही नहीं कर सकते, मैं अपमानित होता ही नहीं हूं. मग हे त्यांनी ठरवलं की ते जे काय करतायत ते व्यवस्थित त्यांच्या मनाला, कॉन्शियसला पटणारं आहे, कोणालाही त्रास त्याचा होणार नाहीये, होत नाहीये. प्रत्येकाने त्याच्याकडे कसं पाहायचं हा त्यांचा दृष्टिकोन आहे. सो त्यांच्या बोलण्याचा मी काही त्रास करून घेणार नाही. stoicism ही तेच म्हणतो की तुम्ही निर्लज्ज निगरगट्ट व्हायला कोणी म्हणत नाहीये इथे, पण ज्याचा तुमच्याशी काही संबंध नाहीये असं काहीतरी कोणी बोलायला लागलं तुमच्याशी, केवळ त्याच्या मनातला राग धरून, असूया किंवा जेलसी किंवा काही, तुम्ही त्यांना इग्नोर करा, त्यांच्यापासून दूर व्हा. स्वतःला दुखापत करून घ्यायचं काही कारणच नाहीये. त्या दुखापतीशी साथीदारी करू नका, तुम्ही वेगळे राहा असं म्हणायचं आहे. नियम क्रमांक आठ, रोज निसर्गाशी कनेक्ट व्हा. रोज बाहेर पडा. कामासाठी बाहेर पडणं वेगळं, पण निसर्गात जाणं म्हणजे एखाद्या बागेत फिरायला जाणं किंवा जवळपास काही हिरवी म्हणजे हिरवाई असेल जर का तर त्या हिरवाईत जाणं, काही पक्षी दिसत असतील अशी एखादी जागा असेल तर तिकडे जाणं. निसर्गाशी कनेक्ट होणं म्हणजे ॲक्च्युली आपल्या डोळ्यांना, आपल्या मेंदूला, आपल्या शरीराला आपण रिलॅक्स करतो. व्हेअरॅज आपण काय करतो, रिलॅक्स व्हायला आपण इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबवर जातो आणि त्या इन्फॉर्मेशनचा भडीमार, म्हणजे आपल्याला वाटत असतं आपण रिलॅक्स होतोय, पण ॲक्च्युली डोक्यावरती त्याचा मारा जास्त होऊन आपला मेंदू दमतो त्याच्यात. सो ते न करता आपला फोन घरी ठेवायचा, कटकटी घरी ठेवायच्या आपल्या कामाच्या, आणि रोज काही वेळ तरी एक अर्धा तास आपण निसर्गाशी कनेक्ट व्हायचं, फिजिकली उठून त्याच्याजवळ जायचं. न जाणो तुम्हाला आर्किमिडीज सारखी एका वेळेस एखादी युरेका मोमेंट मिळेल सुद्धा. कारण निसर्गात दोन गोष्टी आपोआप घडतात. एक म्हणजे सेन्स ऑफ ग्रॅटिट्यूड आणि दुसरं सेन्स ऑफ अप्रिसिएशन. हे आपसूक येतं तुम्हाला, तुम्ही विचार न करता. मी गेले जवळजवळ पावणे दोन वर्ष, दीड दीड पावणे दोन वर्ष रोज सकाळी एक चाळीस ते पन्नास मिनिटं स्विमिंग करतोय. आणि ही एक गोष्ट मी तुम्हाला नक्की अनुभवाने सांगतोय की तो वेळ अक्षरशः इतका रिलॅक्सिंग असतो आणि अख्खा दिवस छान जायला त्याची मदत होते. सो हे अगदी तुमच्या टाइमटेबलमध्ये घ्या तुम्ही आणि रोज करायचा प्रयत्न करा. नियम क्रमांक नऊ, तुम्ही विचारांना लिहायला लागा, विचार व्यक्त करायला लागा. जर्नलिंगच म्हणतोय मी परत, आपण इमोशन प्रोसेस करण्याबद्दल बोललोय, पण एक्झॅक्टली जर्नलिंग म्हणजे काय, तर तुमच्या डोक्यात जे जे विचार येत आहेत एक ठराविक पंधरा वीस मिनिटं वेळ काढा रोज आणि लिहून काढा ते, आणि पुष्कळ मोकळं व्हायला मदत होते तुम्हाला. आणि मगाशी आपण म्हटलं तसं की एक निचरा होतो काही गोष्टींचा व्यक्त झाल्यामुळे. आता कुठे आणि मी कधी इतक्या वर्षात काही केलं नाहीये, जर्नलिंग करायचं म्हणजे एक्झॅक्टली काय करायचं वगैरे, याला कुठली लेबलं लावू नका. कागद पेन घ्या, जर का म्हणजे माझ्या दृष्टीने कागद पेन हे सगळ्यात उत्तम, पण नाहीतर तुमच्या फोनवर, तुमच्या टॅबवर, तुमच्या लॅपटॉपमध्ये मीडियम तुम्ही कुठलंही वापरू शकता, पण लिहिणं चालू करायला पाहिजे आणि त्याचा फायदा नक्की होईल तुम्हाला. पण या गोष्टीनं काही अशा पुस्तकी वाटतात की असं कुठे होत असतं का, पण ते केल्याशिवाय आपल्याला कळत नाही. सो तो एक प्रयत्न तरी व्हायला हवा. एक महिना, दोन महिने, तीन महिने एवढं तरी कमीत कमी आपण करू शकतो. सो लिहिते व्हा आणि त्यांनी नक्की तुम्हाला फरक पडेल. नियम क्रमांक दहा, एपिक्टेटस म्हणतो की प्रत्येक परिस्थितीला, प्रत्येक सिच्युएशनला दोन हँडल्स असतात आणि त्यातलं योग्य हँडल तुम्ही पकडलं पाहिजे. म्हणजे असं की एखादी वाईट परिस्थिती तुमच्यावर ओढवली तर तेव्हा स्वतःला विक्टिमाइज करायचं की अरे यार माझ्याच बरोबर हे का झालं वगैरे वगैरे म्हणत बसायचं का त्यातनं काही नवीन संधी शोधायचा प्रयत्न करायचा. एखाद्या अगदी जवळच्या माणसाने तुम्हाला दुखवलं तर तेवढी एकच गोष्ट पकडून ठेवायची का त्याचं तुमच्याबरोबरचं इतक्या वर्षांचं नातं आणि त्यात काय काय गोष्टी झाल्या त्याचा विचार करायचा. सो त्या परिस्थितीतल्या योग्य हँडलला जर का तुम्ही पकडलं तर तुम्ही फ्री होऊ शकता, मोकळं होऊ शकता. चुकीचं हँडल पकडलं तर त्या वजनाखाली तुम्ही दबले जाऊ शकता. सो ते ओळखणं महत्वाचं आहे आणि त्यातनं मग तुम्ही मार्ग काढू शकता आणि परिस्थिती पालटवू शकता, एवढं मात्र नक्की. आणि हे सांगणारा एपिक्टेटस हा दोन हजार वर्षापूर्वी गुलामीतच जन्माला आला होता आणि त्याच्या वयाची तीस वर्ष गुलामीत गेली होती. तोही म्हणतो की परिस्थितीतनं आपण बाहेर पडू शकतो, परिस्थिती आपल्याला शिकवत असते. त्या दोनपैकी एक चांगलं हँडल जर का तुम्ही पकडलं तर त्या परिस्थितीचा तुम्ही नक्की उपयोग करून घेऊ शकता. हे झाले दहा नियम किंवा दहा रिमाइंडर्स म्हणूया आपण stoicism मधले, ज्या योगे आपण आपली anxiety कमी करू शकतो. यातले सगळे नियम आपल्याला एखाद्या वेळेस नाही वापरता येणार किंवा लक्षात नाही राहणार, पण सुरुवात करायला काय हरकत आहे. आणि यात न कळण्यासारखं अवघड असं काही नाहीये, ते आपण अंमलात आणू शकतो हा मला विश्वास शंभर टक्के आहे. म्हणून मी या आज तुमच्याशी गप्पा मारल्या. तर तुम्हीही तुमची anxiety कशी कमी करता येईल यातनं हे शोधायचा प्रयत्न करा आणि ती नक्की कमी होईल हा विश्वास ठेवा. हा व्हिडिओ तुमच्या कुठल्या तरी एका मित्रा किंवा मैत्रिणीला शेअर करा ज्याची anxiety कमी करण्याचं कारण तुम्ही होऊ शकाल. आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा तुम्हाला यातलं काय आवडतंय, काय नाही आवडत आहे. Thank you very much.